जयंत पाटील हे महाराष्ट्राचे महाविकास आघाडीच्या संभाव्य सत्तेचे किमान उपमुख्यमंत्री असतील अशी राज्यभर चर्चा होती. अंदाज येणं विजयापर्यंत आपण जातो याचा, त्याच्यामध्ये कदाचित थोडे निशिकांत पाटील कमी पडले, अन्यथा जयंत पाटील साहेबांची मोठी अडचण या निवडणुकीमध्ये झाली असती. दिवाळीच्या वेळेला जे इतर कारखाने बिल देतात ते बिल जयंत पाटील साहेब देऊ देत नाहीत किंवा स्वतः देत नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. जयंत पाटील साहेब जिल्ह्यातल्या साखर कारखानदारांच्या लॉबीला आपणाला जसं हवं तसं हाताळतात आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, असा एक अंडर करंट, असा एक संदेश शेतकऱ्यांच्या मध्ये फिरताना त्या निवडणुकीमध्ये दिसला. इस्लामपूरमध्ये एक हाती जयंत पाटील साहेबांची सत्ता असताना निशिकांत भोसले पाटील हे इस्लामपूरचे नगराध्यक्ष झाले. खरं तर तो पहिला मोठा दणका जयंत पाटील साहेबांच्या वर्चस्वाला होता. काँग्रेसच काँग्रेसला पाडते आणि काँग्रेसमधले अंतर्गत संघर्ष हाच काँग्रेसला मारक ठरतो, हे पुन्हा एकदा सांगली जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळालंय.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीप, the पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागून आता आठवडाभर होत आलेला आहे आणि या निकालाचं विश्लेषण करण्याचं काम आता हायपर लोकल लेवलला सगळीकडनं सुरू झालेलं आहे. जेव्हा महाराष्ट्राचा विषय येतो तेव्हा पश्चिम महाराष्ट्र या महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा भाग आणि या पश्चिम महाराष्ट्रातला सांगली हा राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असा जिल्हा. खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या या जिल्ह्याला गेल्या 2 दशकामध्ये भाजपनी हातपाय पसरायला सुरुवात केली आणि या निवडणुकांमध्ये तर भाजपनी सांगलीमध्ये चांगलीच मुसंडी मारलेली आहे. जर का आपण आकडेवारी बघितली तर असं कळून येतंय की भाजपने जवळपास 4 जागांवर विजय मिळवलेला आहे. एका जागेवर शिंदे सेना आहे, 2 जागेवर राष्ट्रवादी आणि एका जागेवरती काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे. पण सांगली जिल्ह्यातलंच एक घराणं आहे, ते म्हणजे पाटलांचं घराणं आणि जयंत पाटील हे सांगली जिल्ह्यातले एक मातब्बर राजकारणी. या सांगली जिल्ह्यामध्ये नेमकं राजकारण काय झालेलं आहे, भाजपाने मुसंडी का मारली, जयंत पाटील यांना इस्लामपूर मतदारसंघामध्ये फक्त 13,000चं मताधिक्य का मिळालं आणि ह्याच्या पुढचं सांगली जिल्ह्यातलं राजकारण हे भाजप केंद्रित असेल का काँग्रेस केंद्रित का राष्ट्रवादी केंद्रित, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत सकाळ माध्यमातले ज्येष्ठ पत्रकार अजित झळकेजी. अजितजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
गेल्या तुम्ही जवळून अनुभव घेतलेला आहे, सांगलीमध्ये तुम्ही असता आणि तुम्हाला जिल्ह्याचं राजकारणही माहिती आहे. जयंत पाटलांचा जेव्हा विषय येतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की त्या जयंत पाटलांच्या मतदारसंघामध्ये sharad pawar आंनी अशी घोषणा केली होती की जयंत पाटील जर का महाविकास आघाडीचं सरकार आलं तर कदाचित मुख्यमंत्री होऊ शकतात. या भावी मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्येच जयंत पाटलांची स्वतःची इतकी दमछाक का झाली?
एकतर संपूर्ण राज्याला धक्का बसेल असे निकाल लागलेले आहेत. त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण राज्यभर सुरू आहे. EVM वर आरोप होत आहेत, लाडके बहीण योजनेचा प्रभाव काय आहे त्याच्यावर चर्चा होते, त्या चर्चा होत राहतील. सांगली जिल्ह्यासाठी हा निकाल तसा धक्कादायकच आहे. मातब्बर 3 प्रमुख लोक जरी निवडून आले असते, त्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम आणि रोहित RR Patil हे महाविकास आघाडीचे 3 खंदे फलंदाज निवडून आले आणि महायुतीचे 5 लोक विजयी झालेले आहेत. या सगळ्यामध्ये जास्त चर्चा झाली ती जयंत पाटील साहेबांच्या घटलेल्या मताधिक्याची. घटलेल्या म्हणजे अगदीच काठावरती सामना झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण ज्या जयंत पाटील साहेबांनी सातत्यानं 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन गेल्या काही निवडणुका जिंकलेल्या आहेत, त्यांचा विजय अवघ्या 13,000 मतांनी होणं हे स्वतः जयंत पाटील साहेबांनाही पचनी पडलेलं दिसत नाही. कारण निकालानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना जल्लोष करू दिला नाही, अनेक लोकांच्या भेटी त्यांनी टाळल्या आणि स्वतः सुद्धा थोडंसं आत्मपरीक्षण केलं, कार्यकर्त्यांनाही आत्मपरीक्षण करायला सांगितलं आणि त्याच्यातून जे काही मंथनातून बाहेर येईल हे येणाऱ्या काळात दिसेल. जयंत पाटील हे महाराष्ट्राचे महाविकास आघाडीच्या संभाव्य सत्तेचे किमान उपमुख्यमंत्री असतील अशी राज्यभर चर्चा होती. त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ती चर्चा होती आणि गणित जमली असती तर कदाचित ते मुख्यमंत्री होतील अशाही अपेक्षा लोकांना होत्या, स्वतः त्यांना होत्या. आणि त्याच्यामुळं राज्यभर त्यांनी दौरे केले, अनेक सभा घेतल्या, जिथं जिथं राष्ट्रवादीचे उमेदवार होते त्या बहुसंख्य ठिकाणी स्वतः जयंत पाटील हे सभेला गेले होते. मतदारसंघात मात्र त्यांचं काय चुकलं याचं विश्लेषण करताना एकतर राज्यभर जी लाट होती लाडकी बहीण योजनेची असेल किंवा बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ है, याचा थोडाफार परिणाम नाही म्हटलं तर त्या मतदारसंघावरही झालेला आहे. पण लोकल जे मुद्दे आहेत इस्लामपुरातले, इस्लामपूर मतदारसंघातले, त्याच्यामध्ये ऊस दराचा जो मुद्दा आहे की जयंत पाटील साहेबांचे राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे 2 युनिट आणि सर्वोदय कारखान्याचं युनिट अशा 3 युनिटचा प्रभाव त्या मतदारसंघावरती आहे. आणि दिवाळीच्या वेळेला जे इतर कारखाने बिल देतात 100 रुपयाचं, 150 रुपयाचं, 200 रुपयाचं, ते बिल जयंत पाटील साहेब देऊ देत नाहीत किंवा स्वतः देत नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. जयंत पाटील साहेब जिल्ह्यातल्या साखर कारखानदारांच्या लॉबीला आपणाला जसं हवं तसं हाताळतात आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, असा एक अंडर करंट, असा एक संदेश शेतकऱ्यांच्या मध्ये फिरताना त्या निवडणुकीमध्ये दिसला आणि थोडासा शेतकरी वर्ग सुद्धा त्यांच्यापासून दूर गेला. त्याचा एक मोठा परिणाम नाही म्हटलं तरी या मतदारसंघात झालेला आहे. दुसरी गोष्ट महत्वाची अशी की जयंत पाटील साहेबांनी कधीही गेल्या काही निवडणुका बघितल्या तर एकास एक लढत आपल्यासोबत होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली होती. मग ज्या लढती झाल्या त्या तिरंगी चौरंगी अशा स्वरूपात व्हायच्या. या वेळेला पहिल्यांदा अशी परिस्थिती आली की जयंत पाटील विरुद्ध निशिकांत पाटील अशी थेट लढत झाली. एकास एक लढतीत काय होतं याचा एक मोठा फॅक्टर या निवडणुकीमध्ये त्यांनाही पाहायला मिळाला.
कदाचित निशिकांत पाटील यांना थोडी कल्पना असती की आपण इथपर्यंत जाऊ शकणार आहे, तर कदाचित शेवटच्या 2 दिवसामध्ये अजून त्यांनी थोडी ताकद लावली असती. आता ताकद कशा अर्थाने हे महाराष्ट्राच्या जनतेला पक्क माहिती आहे. सदाभाऊ खोतांनी काही लोकांची खाजगी चर्चा करताना असं सांगितलं देखील की निशिकांत थोडा जरा अजून पळला असता, थोडी ताकद लावली असती तर तो सटकला असता. सदाभाऊ खोत जे म्हणतायत त्याच्या मागे वस्तुस्थिती अशी आहे की तुम्हाला अंदाज येणं विजयापर्यंत आपण जातो याचा, त्याच्यामध्ये कदाचित थोडे निशिकांत पाटील कमी पडले, अन्यथा जयंत पाटील साहेबांची मोठी अडचण या निवडणुकीमध्ये झाली असती. तो करंट त्या मतदारसंघामध्ये ऊस दराचा चालला. दुसरा विषय होता तो सर्वोदय साखर कारखान्याचा 2009-10 पासून जो चालू आहे, मात्र प्रभाव पाडून गेला नव्हता, तो विषय देखील या निवडणुकीमध्ये खूप वेगळ्या पद्धतीनं चर्चेला आला. सर्वोदय साखर कारखाना हा माजी आमदार दिवंगत संभाजी पवार यांनी स्थापन केला होता. तो जयंत पाटील साहेबांनी काही करारान्वये स्वतःकडे घेतला आणि तो करार कसा चुकीचा होता, फसवा होता, अशा प्रचारामध्ये सुद्धा भाजपच्या नेत्यांनी राष्ट्रवादीसाठी निशिकांत पाटलांसाठी प्रभावी प्रचार केला. त्याचाही परिणाम काही अंशी त्या मतदारसंघामध्ये झाला. आणि या सगळ्याच एक सार म्हणूया आपण की जयंत पाटील साहेबांचं मताधिक्य हे 1 लाखावरून 13,000 वरती आलं. अर्थात त्यांचा जो होल्ड आहे मतदारसंघावरचा तो एकदम जबरदस्त होता आतापर्यंतचा. जागोजागी त्यांचे म्हणजे अगदी उदाहरण सांगायचं, एकेका गावामध्ये जयंत पाटील साहेबांचे 3-3 गट आहेत, एकेका गावामध्ये 2-2 गट आहेत, म्हणजे विरोधकही यांचेच आणि सत्ताधारी यांचेच. इतका प्रभाव असताना त्यांना तितपत खाली यावं लागणं याचा अर्थ स्पष्ट आहे की एक 2-3 अंडर करंट जोरदारपणे चालू होते. त्याच्यामध्ये लाडकी बहीण आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे आणि जयंत पाटील यांच्याविषयीची ऊस दरावरची जी महत्वाची नाराजी आहे ती, अशा 3 गोष्टींचा परिणाम या मतदारसंघावर अधिक झालेला दिसतोय असं मला वाटतं.
आपण जर का भाजपची रणनीती बघितली तर उमेदवार निवडीकडे भाजपनी प्रत्येक मतदारसंघामध्ये विशेष लक्ष दिलं होतं. प्रत्येक मातब्बर नेत्याविरुद्ध उमेदवार देताना भाजपनी मोजून मापून उमेदवार दिले होते. मग पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरुद्ध अतुल भोसले यांसारखा उमेदवार असेल किंवा इस्लामपूरमध्ये निशिकांत भोसले पाटील जे होते ते, निशिकांत भोसले पाटील यांचं राजकारण काय राहिलेलं आहे स्थानिक पातळीवरती आणि भाजपाला अंदाज होता की निशिकांत भोसले पाटील हे जे आहेत ते एवढी कडवी टक्कर ही जयंत पाटलांना देऊ शकतील?
तुमच्या एक तर प्रश्नामध्ये आपण थोडी सुधारणा अशी करूया की निशिकांत भोसले पाटील हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार होते, ते होते भाजपचे. म्हणजे गंमत अशी आहे की भाजपचा जिल्हाध्यक्ष हा शेवटच्या क्षणाला राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचा उमेदवार म्हणून इस्लामपूरमध्ये जयंत पाटील साहेबांच्या विरोधात लढत होता. निशिकांत भोसले पाटील हे तसे मूळचे जयंत पाटील साहेबांचेच कार्यकर्ते. काही व्यक्तिगत वादातून, संस्थात्मक वादातून त्यांच्यामध्ये वितुष्ट आलं आणि एक अर्धा वर्षापूर्वीच्या नगरपालिका निवडणुकीच्या आधी निशिकांत भोसले पाटील हे जयंत पाटील साहेबांच्या पासून बाजूला गेले आणि त्यांनी स्वतंत्रपणे आपलं राजकारण सुरू केलं भाजपसोबत. इस्लामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा पहिल्यांदा थेट नगराध्यक्ष निवडीचा विषय सुरू झाला mahayuti च्या काळामध्ये 2014 नंतर, तेव्हा इस्लामपूरची थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक ते लढत होते. त्यांनी लढली, त्यांनी अगदी कडवी टक्कर दिली आणि इस्लामपूरमध्ये एक हाती जयंत पाटील साहेबांची सत्ता असताना निशिकांत भोसले पाटील हे इस्लामपूरचे नगराध्यक्ष झाले. खरं तर तो पहिला मोठा दणका जयंत पाटील साहेबांच्या वर्चस्वाला होता. त्या निवडणुकीनं ते सावध झाले. त्यांनी युवा पिढी आपल्यापासून दूर जाते आहे, निशिकांत पाटील हा युवा चेहरा आपल्यासमोर आव्हान उभा करतोय हे लक्षात घेऊन आपला मुलगा प्रतीक पाटील यांनाही राजकारणामध्ये प्रवेश करता केलं. त्यांनी स्वतःचा नव्यानं गट तरुणांचा बांधायचा प्रयत्न केला आणि निशिकांत पाटील हे जयंत पाटील साहेबांचा एक आवडीचा शब्द आहे, not to be noticeable. म्हणजे सांगली शहराच्या राजकारणामध्ये त्यांनी अनेक मातब्बरांना खड्यासारखं वेचून बाजूला केलं आणि त्यांच्यासाठी शब्द वापरले होते हे not to be noticeable. तर निशिकांत पाटील हे not to be noticeable नाहीत याची दखल त्यांनी इस्लामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर घेतली होती, हे पक्क आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. 2019च्या निवडणुकीमध्ये निशिकांत भोसले पाटील विरुद्ध जयंत पाटील साहेब असा सामना व्हायची शक्यता होती, परंतु जागा गेली शिवसेनेला. गौरव नायकवडी त्या मतदारसंघातून लढले शिवसेनेकडून उद्धव ठाकरे साहेबांच्या, आणि निशिकांत पाटील यांना बंडखोरी करावी लागली. ते बंडखोरी करून चांगलं मतदान घेतलं त्यांनी, गौरव नायकवडींनी चांगलं मतदान घेतलं आणि दोघांचं मतविभाजन मोठ्या प्रमाणात झालं. जयंत पाटील साहेब वनवे येणार हा परसेप्शनचा भाग झाला आणि मोठ्या मताधिक्यानं जयंत पाटील साहेब जिंकले. 19ची निवडणूक पराभूत झाल्यानंतर निशिकांत पाटील यांनी थोडे वेगळ्या पद्धतीने राजकारण केलं. खरं तर ते चांगलं होतं वाईट होतं हे येणारा काळ सांगेल, पण त्यांचे भाजपसोबत थोडे खटके उडायला लागले. भाजपाच्या अंतर्गत गटामध्ये त्यांच्याबद्दल नाराजी निर्माण झाली. इस्लामपूरमध्ये शिवसेनेसोबत त्यांचे खटके उडायला लागले. नगरपालिकेच्या राजकारणात त्यांचे मतभेद सुरू झाले. पण त्यांनी एक काम सातत्याने केले की आपला गट मजबूत राहील, आपल्यासोबत जे जोडले गेलेले लोक आहेत ते कसे मजबूत राहतील आणि भाजप मधल्या कोर जो नेत्यांचा वर्ग आहे वरच्या राज्य पातळीवरचा, त्यांच्याकडे आपलं वजन कसं चांगलं राहील ह्याच्यावरती त्यांनी फोकस अधिक केला आणि त्याच्यामुळेच त्यांना नगराध्यक्ष पदावरून बाहेर पडल्यानंतर आता अलीकडेच भाजपचं जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं होतं. खरं तर हे अवघड पद असतं भाजपचं जिल्हाध्यक्ष होणं, कारण 100 भानगडी, कागदपत्र, डाटा, अमुक तमुक ह्या सगळ्या किचकट गोष्टी सांभाळणं खूप अवघड काम असतं. ते त्यांच्या खांद्यावर सोपवलं गेलं, त्यांनी ते सांभाळलं. पण 24च्या विधानसभेचा जेव्हा विषय आला आणि उमेदवारी द्यायचा निर्णय घ्यायची वेळ आली तेव्हा अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी sharad pawar साहेबांच्याकडे एकत्र असताना जेव्हा 3 मतदारसंघ होते, एक शिराळ्याचा होता, दुसरा इस्लामपूरचा आणि तिसरा तासगावचा, या 3 पैकी त्यांनी इस्लामपूर आणि तासगाव असे 2 मतदारसंघ अजितदादांनी स्वतःकडे घेतले.
इस्लामपूरमध्ये अर्थातच अजितदादांच्याकडे स्वतःचा दुसरा उमेदवार नसल्यामुळं भाजपमधून त्यांना जिल्हाध्यक्षाला भाजपची आयात करावं लागलं. निशिकांत भोसले पाटील यांना त्यांनी उमेदवारी दिली आणि ते एकदम ताकदीनं लढले. निशिकांत भोसले पाटलांचं सुदैव असं की सगळे गट म्हणजे शिवसेना शिंदे साहेबांची असेल, सदाभाऊ खोतांची रयत क्रांती संघटना असेल किंवा अन्य काही छोटे छोटे घटक असतील तिथले जे जयंत पाटील साहेबांच्या विरोधात नेहमी काम करत असतात. अगदी हरकत नाही सांगायला की काही काँग्रेसचे नाराज लोक सुद्धा त्यांच्यासोबत जोडले गेले होते. हे सगळे लोक यावेळेला एकत्र आले आणि एकास एक लढत उभी झाली आणि मला वाटतं तोच खरा फॅक्टर ठरला जयंत पाटील साहेबांच्या विरोधात की एकास एक लढत झाली तर जयंत पाटील साहेबांना खूप मोठी तगडी लढत या मतदारसंघात देता येऊ शकते. हा विश्वास हीच निशिकांत पाटील यांच्यासाठी 96-97 हजार मतापर्यंत जाण्यात खूप महत्वाची ठरली आणि तोच एक मोठा वाटा ठरला. आणि सांगलीत सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात प्रचारासाठी रसद पुरवली गेली, ताकद दिली गेली. सांगली लगतचे जे 8 गावं आहेत जी मिरज तालुक्यात येतात आणि इस्लामपूर मतदारसंघात येतात, त्या सगळ्या गावांनी निशिकांत भोसले पाटील यांना मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळे तोही एक फायदा त्यांना झाला. आता भविष्यात ते कुठल्या दिशेनं काय पद्धतीने राजकारण करतात हा पुढचा भाग, पण जयंत पाटील यांच्यासमोर एक आव्हान निर्माण करणारा युवा नेता अशी त्यांची एक इमेज झाली हे मात्र नक्की.
आता याच अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे जयंत पाटलांचा हा जो गड दिला त्याला जे काही तडे गेलेले आहेत किंवा निशिकांत भोसले पाटील यांना सांगलीमधनं मदत झाली किंवा अंडरकरंट काही होते आणि त्यांनी एक तगडं आव्हान निर्माण केलं. या सगळ्या घडामोडींचा आता आगामी काळात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यावर काय परिणाम होणार आहे? म्हणजे हा कुठेतरी जयंत पाटील गटाला इशारा आहे, त्यांच्या राजकारणाला इशारा आहे, त्यांच्या नेतृत्वाला इशारा आहे की आता पुढची वाटचाल काही सोपी नाही.
100% प्रत्येक निवडणुकीचा परिणाम हा येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांच्यावर होतोच, हे ग्राह्य धरलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की महायुतीचं सरकार हे आता अत्यंत घाईघाईनं महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या नगरपालिकांच्या सगळ्या निवडणुकांचा कार्यक्रम उरकून घ्यायला बघेल. कदाचित जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3-4 महिन्यामध्ये उन्हाळ्याच्या काळात सगळ्या त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत असं मला वाटतंय. तर 100% आव्हान कठीण आहे, कारण एकतर्फी महायुतीची राज्यात सत्ता आलेली आहे, प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे. फक्त आपण सांगली जिल्ह्याचा विचार करता नेटवर्क जे आहे ते कुठं हललेलं मला काही दिसत नाही. म्हणजे जरी महायुतीचे 5 आणि महाविकास आघाडीच्या 3 जागा आल्या असल्या तरी स्थानिक स्वराज्य म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या पातळीवर जर आपण विचार केला तर एक हलवून जागा केलेला आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांना या निवडणुकीनं, आणि ते या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या सावधपणे आणि तितक्याच हुशारीने खेळतील एवढं मात्र नक्की. म्हणजे या निवडणुकीतला पराभव हा महायुतीनं खूप असं उत्साहाने घ्यावा आणि झेडपी आपण सहज मिळवू, पंचायत समिती सहज मिळवू अशी काही परिस्थिती राहील असं मला वाटत नाही. कारण लोकसभेनंतर जशी भाजप जागी झाली आणि राज्य त्यांनी घेतलं तशाच पद्धतीनं जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं संयुक्त जर एकत्रित ताकद लागली प्रामाणिकपणे, त्यातला प्रामाणिकपणे हा शब्द डबल अंडरलाईन करायला हरकत नाही, कारण काँग्रेसच काँग्रेसला पाडते आणि काँग्रेसमधले अंतर्गत संघर्ष हाच काँग्रेसला मारक ठरतो, हे पुन्हा एकदा सांगली जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळालंय. तर त्या पद्धतीने जर एकत्र ह्या निवडणुका महाविकास आघाडीने लढवल्या तर थोडं हे आव्हान परतून लावणं सुद्धा शक्य होईल, नाही असं नाही. आणि जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम, विशाल पाटील हे तीन प्रमुख महाविकास आघाडीचे नेते आहेत, ते पुन्हा एकत्र येणार आहेत का? या सगळ्या संकटातनं जुने मतभेद बाजूला ठेवून पुन्हा नव्यानं एकत्र लढणार आहेत का? सांगली मिरज कुपवाड महापालिकेची अत्यंत महत्वाची निवडणूक या टप्प्यात येऊ घातलेली आहे. फेब्रुवारी मार्च मध्ये कदाचित ती होईल. त्या महापालिकेवर भाजपची सत्ता होती, ती पुन्हा आपल्याकडे मिळवण्यासाठी त्यांचा एकत्रित काय प्रयत्न राहणार आहे का? काँग्रेस अंतर्गत जे काही सांगली शहरामध्ये राजकारण झालं, ज्याच्यामध्ये दोन काँग्रेसच्या उमेदवारांच्या लढतीचा फायदा भाजपला झाला, तर त्याच्यामध्ये काय पॅचअप होणार आहे का? जो मदन भाऊ पाटलांचा गट आहे तो आता काँग्रेस सोबत राहणार आहे का काँग्रेस सोडून अजून कुठं नवीन पर्याय शोधणार आहे? असे अनेक फॅक्टर या पुढच्या महिनाभरात आपल्याला बघायला मिळतील आणि मग त्याच्यावरती ठरेल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडी कशी सामोरी जाईल. पण जयंत पाटील, विश्वजित कदम, विशाल पाटील यांनी मनापासून एकत्र रचना केली तर ते 100% महायुतीला चांगली लढत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देऊ शकतात.
नक्कीच लढत देऊ शकतात. पण आता यांनी अजून एक मतदारसंघाची चर्चा होती, ते म्हणजे इस्लामपूरच्या बाजूला असलेल्या शिराळा मतदारसंघाची. इस्लामपुरातनं जयंत पाटील तर निवडणूक लढवतात, पण शिराळा हा जो मतदारसंघ आहे त्याच्यावर पण जयंत पाटलांची तेवढीच पकड आहे आणि जयंत पाटलांची शब्द तिथं प्रमाण मानला जातो. असं असताना शिराळ्यामध्ये मात्र भाजपाला ती सीट लागलेली आहे. सत्यजित देशमुख माझ्या मते तिथून आमदार झालेले आहेत आणि हा पण एक जसा इस्लामपूरमध्ये मताधिक्य कमी झालं पण जागा आली, तसा शिराळ्यामध्ये तर जागा पण गेलेली आहे. तर शिराळ्यामध्ये नेमकं काय राजकारण झालं? जयंत पाटलांचं तिथं काय चुकलं, काय नेमकं शिजलं?
शिराळा हा इतर मतदारसंघांच्या पेक्षा थोडा वेगळा मतदारसंघ आहे. एकतर डोंगरी भाग आहे खूप. मला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागात परिणाम झाला असेल त्यात शिराळा हा जास्त प्रभावित भाग आहे असं मला वाटतं. कारण अत्यंत गरीब लोकांची संख्या किंवा थोडं काय म्हणू आपण त्याला, दरडोई उत्पन्नामध्ये थोडा मागासलेला भाग आहे, डोंगरी भाग आहे. तिथल्या महिलांसाठी 1,500 रुपये महिन्याला येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हा एक महत्वाचा भाग. दुसरा भाग म्हणजे सत्यजित देशमुख हे जे भाजपचे उमेदवार होते त्यांचा एक क्लीन इमेज, एक मूळ काँग्रेसचे ते शिवाजीराव देशमुख साहेबांचे चिरंजीव, दीर्घकाळ अत्यंत संयमानं आणि शांततेनं राजकारण त्यांनी केलं, कधीही आक्रमकपणा त्यांच्या राजकारणामध्ये दिसला नाही. आणि तो एक शांत संयमी चेहरा आणि त्याच्या विरोधात बरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडणारे मानसिंगराव नाईक भाऊ, म्हणजे मानसिंगराव भाऊंचं राजकारण हे थोडंसं आक्रमक पद्धतीचं राहिलेलं आहे. त्याचीही त्या मतदारसंघामध्ये खूप चर्चा झाली की आक्रमक भाऊ विरुद्ध संयमी सत्यजित देशमुख अशा लढ्यामध्ये लोकांनी सत्यजित भाऊंच्या पारड्यात थोडं झुकतं माप टाकलं. जयंत पाटील साहेबांचा प्रभाव असलेली जी 48 वाळवा तालुक्यातली गावं आहेत त्या बहुतांश गावांच्या मध्ये सत्यजित देशमुख यांना मताधिक्य मिळालेलं दिसतंय. आणि त्याच्यामध्ये अर्थातच सम्राट आणि राहुल महाडिक या दोन महाडिक बंधूंचा मोठा वाटा आहे. याच्यामध्ये यश devendra fadnavisanचंही मानलं पाहिजे की महाडिक की देशमुख या दोघांपैकी उमेदवारी देत असताना त्यांनी देशमुखांची निवड केली, कारण देशमुख हे सिनियरिटीनं तसे त्यांचा क्रम होता, ते ज्येष्ठ आहेत, जिल्हा परिषदचा अनुभव त्यांचा मोठा आहे आणि त्यांना शिवाजीराव देशमुख साहेबांच्या रिक्त जागे झालेल्या विधान परिषदेच्या जागेवरती संधी द्यायचं त्यांनी पूर्वी कबूल केलं होतं, पण ती संधी देता आली नव्हती त्यांना. तर त्यांचा क्लेम या विधानसभेसाठी त्यांनी मान्य केला, त्यांना उमेदवारी दिली आणि सम्राट महाडिकांना तुम्हाला काय करायचं करा असं नाही त्यांनी सांगितलं. त्यांनी स्पेशल जेट विमान केलं, त्यांचा सन्मान राखला, मुंबईला बोलवून घेतलं आणि त्यांना माघार घ्यायला लावली. सम्राट महाडिक यांचं कौतुक एवढ्यासाठी की सांगलीत जे घडलं की मला उमेदवार नाही दिली तर मी बंडखोरीच करणार असं त्यांनी भूमिका घेतली नाही. त्यांनी संयम दाखवला आणि भविष्यामध्ये मोठं राजकारण त्यांना करायचं आहे. अजून सम्राट महाडिक यांचं वय तसं तुलनेत लहान आहे, त्यांना लॉंग टर्म राजकारणासाठी आता जो त्यांनी दोन पावलं मागे घेतलेत तर नक्कीच फायदेशीर त्याच्यासाठी आहे. आणि तो दाखवलेला संयम सत्यजित देशमुख यांच्यासाठी खूप फायद्याचा ठरला. त्यांची बेरीज चांगल्या पद्धतीने झाली आणि एक नवीन चेहरा आपल्या समोर आहे आणि पारंपरिक राजकारणाच्या पलीकडे थोडा विचार करूया अशा पद्धतीचा थोडा विचार तिथल्या लोकांनी केलेला दिसतोय. आणि लाडकी बहीण हा तिथं अधिक मजबूत फॅक्टर झाला असं माझं व्यक्तिगत मत आहे.
याच अनुषंगाने अजून एक प्रश्न येतो, तो म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात की सांगलीमधल्या दोन जागा अजित पवारांनी लढल्या, एक तासगावची आणि दुसरी इस्लामपूरची. आणि दोन्हीकडे जर का बघितलं तर उमेदवार भाजपचे होते, म्हणजे निशिकांत भोसले पाटील पण भाजपचे होते आणि संजय पाटील पण भाजपचे होते.
बरोबर.
दोघंही राष्ट्रवादीत आले, दोघांनी निवडणुका लढल्या आणि दोघंही पडले. म्हणजे पडले पण त्याला म्हणतो आपण निशिकांत भोसले पाटीलांची ताकद वाढली. आता ही जी काय यश अपयश मानायचं किंवा ही जी ताकद वाढलेली आहे निशिकांत भोसले पाटील किंवा तिकडे संजय काका पाटलांची, तर याचा नेमका राजकीय अर्थ काय काढायचा की भाजपची ताकद वाढली या निवडणुकीत का अजित पवारांमुळे निशिकांत भोसले पाटील यांचं मताधिक्य, म्हणजे मताधिक्य नाही पण मतदान वाढलं?
खूप अवघड प्रश्न आहे तसा, कारण आता एवढ्या लवकर अशा अर्थाने अनालिसिस करणं खूप अवघड आहे. संजय काका, आधी आपण तासगाववरती बोलू की संजय काकांचा हा सलग दुसरा पराभव आहे. म्हणजे लोकसभेला ते 1 लाखाच्या फरकानं पडले आणि विधानसभेला सुद्धा त्यांना पराभव पत्करावा लागला. निवडणूक संजय काकांनी चांगली उभी केली असं म्हणता येणार नाही की ते खूप कमी पडले वगैरे. त्यांनी एक लोकसभेपेक्षा खूप वेगळा पॅटर्न राबवला, संयम दाखवला, काय बोलायचं यापेक्षा काय बोलायचं नाही यावरती त्यांनी फोकस केला.
काहीतरी म्हणजे काय म्हणू आपण त्याला, ग्राउंड लेवलला जाऊन निवडणूक लढली पाहिजे, कुठल्या तरी शक्तींवर विश्वास ठेवण्यापेक्षा कार्यकर्त्यांच्या बळावरती विश्वास ठेवला पाहिजे, अशा पद्धतीचं एक रचना संजय काकांनी राबवली. पण आर आर आबांच्या गटाविषयीची सहानुभूती, रोहित पाटील यांच्या एकूण बॉडी लँग्वेजवरती लोकांचा असलेला प्रभाव, त्यांच्या बॉडी लँग्वेजचा लोकांवर असलेला प्रभाव आणि सुमनताईंनी गेली 8-10 वर्षे ज्या पद्धतीनं संयमानं शांतपणे राजकारण हाताळलं होतं त्याचाही एक परिणाम या निवडणुकीमध्ये दिसला. संजय काकांसाठी भवितव्य कसं असेल हा येणारा काळ ठरवेल, कारण त्यांचा सलग दुसरा पराभव आहे. भविष्यामध्ये पुन्हा पुढे जाऊन रोहित पाटील यांच्यासमोर नव्यानं आव्हान उभं करणं हे किती शक्य आहे, ते कशा पद्धतीनं त्याच्याकडे बघणार आहेत, हा एक खूप क्रुशल मुद्दा असणार आहे. कारण 36, 35, 36 हजारचं मताधिक्य असणं आणि भविष्यामध्ये संजय काकांच्या मुलगा प्रभाकर याला तिथं पुन्हा नव्यानं प्रस्थापित करणं, कवठेमंकाळसारखा एक मोठा तालुका तासगाव तालुक्याला जोडलेला असणं, कवठेमंकाळचं राजकीय रंग पुन्हा सगळे वेगळे आहेत, या सगळ्या जुळण्या पुन्हा नव्यानं कशा करता येतात, आता संजय काका कसे करणार, अजितदादा त्यांना पुन्हा ताकद कशा पद्धतीने देणार, अशा खूप साऱ्या गोष्टी तिथं बघायला लागतील. निशिकांत पाटील यांच्याबद्दल बोलायचं झालं तर 100% इस्लामपूरमध्ये एक नवीन आश्वासक नेतृत्व म्हणून निशिकांत पाटील यांचा उदय झालाय असं आपण नक्की म्हणू शकतो. फक्त गेल्या काळातल्या काही ज्या चुका त्यांच्या झालेल्या आहेत असं त्यांचे समर्थक, त्यांच्या जवळचे लोक, त्यांच्या सहयोगी पक्षातले लोक सांगतायत, त्या चुका जर त्यांनी टाळल्या आणि सर्वांना बरोबर घेऊन जायचं धोरण ठेवलं तर भविष्यामध्ये ते नक्कीच त्यांना एक चांगली संधी राज्याच्या राजकारणामध्ये निर्माण होऊ शकते असे साधारण चिन्ह आहेत. आता ते अजितदादांच्या सोबत राहतील याबद्दल काही शंका घ्यायचं कारण नाही, ते त्याच पक्षात राहतील. जिल्ह्यात अजितदादांच्या पक्षाला वाढीला खूप मोठी संधी आहे. खूप सारे लोक येत्या 2, 4, 6 महिन्यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला जॉईन होतील अशी परिस्थिती पण दिसते आहे. त्याच्या चर्चा आता महिनाभर तुम्हाला सुरू झालेल्या दिसतील आणि या सगळ्याचं नेतृत्व करण्याची क्षमता, ताकद असलेले 2-3च नेते या घडीला अजितदादांच्याकडे आहेत. तर निशिकांत भोसले पाटील हे नक्कीच एक प्रमुख चेहरा म्हणून त्यांच्याकडे असू शकतील.
धन्यवाद अजितजी, तुम्ही जी सांगितली माहिती त्यामुळे सांगली जिल्ह्यातलं राजकारण समजून घ्यायला आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांनाही खूप मदत झाली. या संदर्भात अजून काही अपडेट्स असेल तर आम्ही नक्की तुम्हाला परत एकदा भेटू याच प्लॅटफॉर्मवरती. प्रेक्षकांना विनंती आहे की जर का हा एपिसोड तुम्ही बघत असाल तर तुम्हाला कसा वाटला आम्हाला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमची काही मतं असतील ती आम्हाला आवर्जून कळवा, म्हणजे आम्ही ते अजितजींपर्यंत नक्की पोहोचू. आत्ताचा कार्यक्रम बघितला, एपिसोड बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.